नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना BAMS कर्नाटकमध्ये करायचं इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांना इलिजिबिलिटी सर्व कॅटेगरीसाठी एकशे चव्वेचाळीस एवढे, एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनी रजिस्टर्ड सर्व कॅन्डिडेटसाठी चॉईस फिलिंगची लिंक ओपन झालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायचे आहे आणि ऍडमिशन करून घ्यायचं आहे ते सोळा लाखापासून ते एकवीस लाखापर्यंत टॉप टॉपचे कॉलेजेस आपल्याला मिळतात. बऱ्यापैकी काही जणांची चॉईस असेल तर आपल्याला जवळपास टॉपचे कर्नाटक राज्यामध्ये जवळपास आयुर्वेद शिकवणारी ज्या जगामधली सर्वात सुंदर जर समजा यंत्रणा किंवा कॉलेजेस कुठं असतील तर सर्व कर्नाटक राज्यामध्ये. त्यामुळे अशा प्रकारच्या काही कॉलेजेसमध्ये आपल्याला ऍडमिशन घ्यायचं असेल त्याच्या त्यामध्ये जर घ्यायचं असेल तरी सुद्धा आम्ही तुम्हाला गायडन्स करूया. ज्या विद्यार्थ्यांना कर्नाटक राज्यामध्ये चॉईस फिलिंग करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांनी आपल्याकडे येऊ शकतात. चांगल्या कॉलेजेसमध्ये सोळा लाखापासून ते एकवीस लाखापर्यंत आपल्याला टोटल पॅकेज पाच वर्षाचं राहील. ज्यांचा नंबर कर्नाटक महाराष्ट्रामध्ये लागू शकत नाही असे विद्यार्थी सगळे संपर्क करू शकतात. त्याची चॉईस फिलिंग आज सुरू झालेली आहे, तरी लवकरात लवकर संपर्क करा. आपल्या ग्रुपवरती असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या नंबरवरती दिलेल्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती जे काही किंवा आपण ग्रुपवर दिलेल्या नंबरवरती चेतन सर, वैभव सर किंवा निळे सरांना फोन करून तुम्ही तुमचे चॉईस फिलिंग करून घ्यायची आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल तर इत्थंभूत मार्गदर्शन लागेल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.